आपण आता खरवस बनवणार आहोत, कारण आता आपल्याकडे गाईचा चीक मिळत नाही. त्यासाठी इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि थोडीशी इलायची घेतलेली आहे आणि ह्या ट्रेला मी तूप लावून ठेवलेलं आहे. आणि आता इथे मी चला तर आता ज्या वाटीने आपण गूळ मोजला त्याच वाटीने आपण कॉर्नफ्लॉवर टाकणार आहोत त्यामध्ये. तुम्ही बघू शकता इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि तो मी बारीक करून घेतलेला आहे. आता आपल्याला हा गूळ यामध्ये टाकून द्यायचा आहे दुधामध्ये आणि छानसं आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. मध्ये आपण गूळ टाकून चांगलं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून थोडासा गूळ विरघळायला वेळ लागेल. तर आपण इथे कॉर्नफ्लॉवर पण टाकून देऊया. जेवढा गूळ तेवढीच कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे त्या वाटीत मी. हे चांगलं छानसं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. चला तर आता हे मिश्रण आपण या ट्रेमध्ये टाकून देऊया. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी ते गाळणीने गाळून ओतून घेतलेलं आहे. चला तर आता आपण गॅसवर ठेवूया. ठेवलेले आहे आणि त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि त्याच्यावर एक गोल रिंग ठेवलेले आहे. आता त्यावर आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. ट्रे ठेवून दिलेला आहे. आता आपल्याला हे वीस मिनिटांनी बाहेर काढूया. याच्यावर झाकण ठेवून देऊया आपण. अशा प्रकारे आपण खरवस त्या ट्रे त्यामध्ये ठेवलेला आहे कढईत. आता चला तर आपण झाकण लावून ठेवूया. वीस मिनिटांनी आपण बघूया. इलायची थोडीशी इलायची टाकून दिलेली आहे मी. चला तर आता आपण पुन्हा झाकण ठेवून देऊया.